तर भारतानं पाकिस्तानला आणखी एक झटका दिलाय. दिल्लीतील पाकिस्तान हाय कमिशनमध्ये काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याला 24 तासात भारत सोडण्याचे आदेश दिलेत. मागील 2 आठवड्यात ही दुसरी घटना आहे ज्यात भारतानं पाकिस्तानी अधिकाऱ्याला हाकलून दिलंय. यापूर्वी 13 मे रोजी एका पाकिस्तानी अधिकाऱ्याला भारतातनं जाण्याच्या सूचना केलेल्या होत्या आणि या सूचना करण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे इथे राहून हेरगिरी करण्याचा प्रयत्न, इथली माहिती पुरवण्याचा प्रयत्न आणि चुकीच्या पद्धतीनं ती माहिती पुरवण्याचा प्रयत्न केल्याच्या कारणास्तव हा निर्णय घ्यावा लागलाय. आणि त्यामुळेच पाकिस्तानी अधिकाऱ्याला त्याची जागा दाखवण्यात आलेली आहे. एका अधिकाऱ्याला आधीच जागा दाखवलेली होती, हकलून दिलेलं होतं आणि आता या अधिकाऱ्याला सुद्धा अशाच पद्धतीनं हकलून देण्यात आलेलं आहे. त्याला आदेश देण्यात आलेले आहेत, निघून जाण्यासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे. आणि हे करण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे त्याच्याकडनं होत असलेली हेरगिरी, कारण मागील 2 आठवड्यातली ही दुसरी घटना आहे. पाकिस्तानी अधिकाऱ्याची संशयास्पद हालचाली होत्या आणि त्या संशयास्पद हालचाली आढळल्यानंच भारतानं ही मोठी कारवाई केलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानी अधिकाऱ्याला भारत सोडण्याचे आदेश दिलेले आहेत. अधिकाऱ्याच्या हालचाली संशयास्पद सापडल्यानंतर हा निर्णय भारतानं घेतलेला आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, दुसऱ्या अधिकाऱ्याला हकलून देण्याची वेळ येते, काय अधिक माहिती?
बरोबर आहे, 2 आठवड्यामध्ये म्हणजे की 10 दिवसामध्ये ही दुसरी महत्वाची कारवाई आहे. कारण या अधिकाऱ्यांनी हेरगिरी केल्याचे आरोप जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर भारताविरोधामध्ये संशयास्पद घडामोडी केलेल्या आहेत, हालचाली केलेल्या आहेत आणि त्यामुळेच याचा परिणाम म्हणूनच या अधिकाऱ्याला 24 तासामध्ये भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पाकिस्तानी हाय कमिशन मध्ये मोठ्या पदावर हा अधिकारी असल्याचं सांगण्यात येत आहे. यापूर्वी आठवडाभरापूर्वीच अशाच प्रकारे एका अधिकाऱ्याला भारत सोडायला सांगितलं होतं पाकिस्तान हाय कमिशन मधून आणि आता ही दुसरी घटना आहे. त्यामुळं एकीकडून जे इन्फ्लुएन्सरला टार्गेट केलं जात होतं आणि त्यांना भारताच्या विरोधामध्ये वापरलं जात होतं, त्याचबरोबर पाळत ठेवली जाते, असा आता लोकांना, पाकिस्तानी लोकांना, पाकिस्तानी अधिकाऱ्यांना आयडेंटिफाय करायचं काम भारतानं सुरू केलं आहे आणि त्याचबरोबर कडक पावलं सुद्धा भारत उचलत आहे आणि त्याचाच परिणाम हा आहे की 10 दिवसामध्ये दुसरा हा अधिकारी आहे की ज्याला पुन्हा हकालपट्टी त्याची करण्यात आलेली आहे. त्यामुळं आता इथून पुढे आणखीन किती पाकिस्तानमधले अधिकारी यामध्ये संपूर्ण हेरगिरी प्रकरणामध्ये गुंतलेले आहेत हे सुद्धा स्पष्ट होईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर या दुसऱ्या अधिकाऱ्याला सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि हेरगिरीचा संशय तसंच त्याच्या हालचाली ही संशयास्पद सापडल्यामुळे हा निर्णय भारतानं घेतलेला आहे.